हाय हॅलो नमस्कार, मी आहे धरती आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे गावाला आणि पूर्ण आठ तासांचा प्रवास करून जाणार आहे. इथं बॅग वगैरे मी भरलेली आहे, दिसतच असेल तुम्हाला. मी आणि माऊच चाललेलो आहे फक्त, आणि गावची आहे यात्रा त्यामुळे चाललेलो आहे. आणि माऊचा बड्डे पण सोबतच आहे आदल्या दिवशी, त्यासाठी आम्ही चाललो आहे आठ दिवस तयारी थोडीफार करण्यासाठी. चला चला यात्रा आली, गावाला जायची वेळ झाली. तर आज आम्ही चाललो आहे गावाला, त्यासाठी सकाळी सकाळी लवकर आवरलं उठून आम्ही. आणि आता सातची ट्रेन आहे आम्हाला विठ्ठलवाडीची, तिथे पकडून आम्ही ट्रेननी नंतर बसनी जाणार आहे मी आणि माऊ. तर तिचे बाबा आम्हाला सोडवायला येतील. आता इथून रिक्षा पकडणार आहे आम्ही, रेल्वे स्टेशनवरती जाणार आहे. आणि बाकी हे दिसत असेल माझ्या हातात तुम्हाला, हे बॅनर आहे तिच्या बड्डेसाठी छापलेलं, आता ती माझ्या हातात आहे. त्यानंतर आता स्टेशनवरती पोचलो तर सूर्यदेवतेने चांगलं छान दर्शन दिलं आहे. आणि आता ट्रेन आली की आम्ही पकडणार आहे. पाच मिनिट लेटच होती, तर माऊने बघा लगेच कंटाळून बसून घेतलं आणि तिला लगेच कंटाळा येतो.
लगेच
सकाळ सकाळचं वातावरण वातावरण एकदम फ्रेश आणि छान आहे, तर एकदम भारी वाटत होतं सकाळी सकाळी. सूर्य बघा किती छान दिसत आहे. आणि त्यानंतर आता ट्रेन आली तर आम्ही निघालो. आणि त्यानंतर विठ्ठलवाडीला पोचलो. तर हिला बघा बाहेरचं खायला पाहिजे फक्त, घरातलं काय करून नेलं ना आपण तर ते अजिबात खात नाही, तिला सारखं बाहेरचं लागतं.
दाखव काय काय घेतलंस. आणि पाण्याची बॉटल.
आणि त्यानंतर आता विठ्ठलवाडीला पोचलो तर हे बघा बस स्टॉप आहे विठ्ठलवाडीचा आणि बऱ्यापैकी मोठा आहे.
हो हो, हळूहळू.
इथे सगळ्याच बस लागते रत्नागिरीला वगैरे जाणाऱ्या, इकडे पण म्हसवडला वगैरे येणाऱ्या. तर गोंदवले बसमधून आम्ही जाणार होतो आणि बस आठलाच होती, पण खरं तर उशिरा लागले, आठ वाजता लागले पण पावणे नऊला ती हलणार होती. तर आम्ही आपलं बसून घेतलं, कारण रिझर्वेशन केलेलं होतं. आणि त्यांनी नंतर बसल्यानंतर सांगितलं रिझर्वेशन आम्ही आधीच केलं होतं की फलटणपर्यंतच जाणार आहे, सी एन जी बस असल्यामुळे आता आमचे हालच अवघड होणार आहेत माझे आणि माऊचे, कारण आम्ही दोघीच निघालो होतो आणि गोंदावलेपर्यंत होती म्हणून आम्ही दोघी चाललो होतो. आणि हिची झाली आता बसमध्ये मस्ती सुरू, हिला नुसतं खेळायला पाहिजे असतं, बोर होऊन जाते ती पण बसू बसून, मग आपण तिच्यासोबत खेळावं लागतं. आणि ही त्यात आम्ही अंगठी काढली माझ्या हातातली आणि आता ती माझ्यासोबत खेळत आहे इथे. आणि नंतर पोचलो आम्ही खोपोलीच्या इथे, अलीकडेच होतो, टोल नाका होता तिथे. आणि तिथे थांब त्यांनी जेवणासाठी थांबवलं होतं. तर माऊला पण भूक नव्हती आणि मला पण प्रवासात जास्त काही खाऊ वाटत नव्हतं, मग दोघींनी पण सँडविच घेतले होते आणि तिला लॉलीपॉप पण घेतले होते. आणि हा डॉगी बघा किती छान आहे, ते मस्त खेळत होता आणि त्याला भूक लागली होती वाटतं, तो ज्यांच्याकडे काही खाऊ दिसेल तिथे उड्या मारत होता तो.
त्याला भूक लागली वाटतं.
आणि त्यानंतर माऊने मस्त लॉलीपॉप एन्जॉय केले. माऊला तर तो खूप आवडला होता. माऊ सारखी त्याच्याकडे बघायची, उभा राहून बघत होती शीटवरती, परत बाहेर निघून बघायची सारखी त्याला, कारण तिला खूप आवडला होता तो. आणि ते होते पुण्यापर्यंतच आणि आता पोहोचायला थोडा वेळच होता पुण्याला, तर ती सारखी सारखी डुंकावून त्याला बघायची. आणि सँडविच खा म्हणलं तर तिचं सगळं लक्ष त्याच्याकडेच होतं. आणि झालं मग ख गरमी तर खूप होती, गाडी थांबली तर एवढं गरम होत होतं बसमध्ये. आणि उन्हाळ्यात प्रवास करायचं म्हणले की जाम बेकार होतं अवस्था. त्यानंतर बघा माऊने खाऊन घेतलं, थोडं थोडंच फार खात होती, नंतर मलाच ते खावं लागलं. आणि त्यानंतर मस्त एन्जॉय केला जर्नीचा. बस निघते आता. पुढचा घाटातला व्ह्यू आहे, मस्त वाटत होतं घाटामध्ये, तुम्ही पण बघू शकता. घाट संपला आता. आता हिची बडबड मला ऐकायची होती, ही सांगत होती मला गोष्टी. आता आलो आहे आम्ही तळेगावच्या इथे. तळेगावचा तो टोल नाका आहे तिथे लोणावळ्याच्या पुढचा, तिथे पोचलो. आणि माऊ मस्तपैकी मला छान छान गोष्टी सांगत होती, ज्या ज्या तिला येते मनापासून ती तयार करते आणि सांगत असते मला. त्यानंतर तिने थोड्या वेळानं पुणे यायच्या आधीच तिने झोपून घेतलं आणि जरा छान वाटलं. आता तिने झोपली तर तिची जरा शांतता वाटत होती आणि मस्तपैकी तिने चांगली झोप काढली. आणि पुण्यामध्ये आता पुढे बघू शकता किती ट्रॅफिक असतं, पुण्यातूनच बाहेर पडायला भरपूर वेळ लागतो आणि सिग्नलमधून निघाले एक वेळ होतो खूप. त्यानंतर आता आम्ही थोड्या वेळात पोचेल स्वारगेटला आणि स्वारगेटवरून आता मी जास्त काही दाखवत नाही. मी स्वार नंतर सासवडला पोचले. त्यानंतर बघा हे काका आपले विकत होते, जे ते आपल्या गाडीपाशी पळत पळत येतात आणि प्रत्येकाला आपापलं विकायचं असतं खाऊ वगैरे. आणि त्यानंतर आम्ही निघालो आता पुढे. आता ही जेजुरीचा सीन मी तुम्हाला दाखवत आहे, मस्त दिसत होता जेजुरीचा गड हा आणि छान वाटतं बघायला लांबून पण. जेजुरीमधून पुढे निघालो की एक लेडीज उतरली होती वॉशरूमसाठी आणि ती तिथेच राहिली. त्यानंतर आम्हाला निर्यामध्ये त्यांनी पाऊण तास थांबवून घेतलं, कारण तिने तिथून डेपोमधून फोन केला होता निर्यामध्ये डेपोसाठी थांबण्यासाठी गाडी, तिची बॅग वगैरे होती गाडीत, तर तिथेच पाऊण तास गेला. एवढा वैताग आला. आजचा प्रवास खूपच कंटाळादायक होता खरंच तर. आणि माऊ पण खूप परेशान झाली. आणि दहिवडीत पोचलो आणि बस पण चेंज करायच्या होत्या मला, ती तर कंटाळून पाक पेंगाळून गेली होती. नंतर पोचलो म्हसवडमध्ये आणि चार्जिंग पण मोबाईलचं कमी झालं होतं. फक्त मो आता म्हसवडचंच मी तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकते. आणि खाऊ वगैरे घेतला घरच्यांसाठी आणि नंतर घरी पोचले, पण चार्जिंग खूप संपलेलं होतं. नंतर मग बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.